नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, GMC government medical कॉलेजची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ती म्हणजे नांदेडसाठीची. तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्या जिल्ह्याची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. या जाहिरातीचा PDF जो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलवर सदर PDF वाचायचा असल्यास पुन्हा एकदा वाचू शकता. तर बघू शकता मित्रांनो, ही डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेडची ऑफिशियल वेबसाईट आहे आणि या ऑफिशियल वेबसाईटवर देखील सदर जाहिरातीचा PDF जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाअंतर्गत गट क आणि ड ची पदे भरली जातात. गट क च्या 2023-24 मध्ये जाहिराती आल्या होत्या, परंतु गट ड ची जसे की आता सध्या नांदेडची जाहिरात आलेली आहे, याच्या अगोदर आपण गट ड च्या इतर जिल्ह्याच्या देखील जाहिराती आलेल्या आहेत. सध्या नांदेड जिल्ह्याची गट ड ची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता कुठली कुठली पदे भरली जात आहे. पहिलं पद आहे ते म्हणजे गट ड वर्ग 4 सर्व संवर्गातील पदे या ठिकाणी भरली जात आहेत. या ठिकाणी विभाग म्हणजेच डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड असणार आहे आणि यामध्ये एकूण 69 पदे भरली जात आहेत. वेतन श्रेणी असणार आहे 15,000 ते 47,600 अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय इतर भत्ते. त्याच्यानंतर गट ड वर्ग 4 प्रयोगशाळा परिचर आणि या पदासाठी एकूण 17 जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. विभाग तोच आहे जो की पहिल्या पदासाठी देण्यात आलेला होता, डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड हा विभाग असणार आहे. वेतन श्रेणी असणार आहे 19,900 ते 63,200 अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय इतर भत्ते असणार आहेत. एकूण 86 जागांसाठी ही पदभरती निघालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की गट ड वर्ग 4 सर्व संवर्ग म्हणजे नेमकी कोणती कोणती पदे येणार, तर वॉर्ड बॉय असेल, शिपाई असेल, रुग्णपट वाहक असेल, अशा प्रकारची सर्व पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. आणि ही जी पदे आहेत ती वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय विष्णुपुरी नांदेड या ठिकाणी भरली जाणार आहेत. आपल्याला माहित असेल मित्रांनो, या अगोदर अशा पद्धतीच्या जाहिराती ह्या जिल्हा निवड समिती यांच्यामार्फत यायच्या, परंतु आता सध्या जी ऑफिशियल जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जाहिरात जी आहे ती मित्रांनो कालच म्हणजेच 25 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे आणि आज म्हणजे 26 एप्रिल 2025 पासून या जाहिरातीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी जाहिरातीमध्ये कॅटेगरी वाईज संपूर्ण PDF फाईलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. स्टेप बाय स्टेप आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तर मित्रांनो, आता यासाठी सर्वात अगोदर आपण पाहूया शैक्षणिक अर्हता. जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करणे कामी जाहिराती प्रसिद्ध दिनांक 24 मे 2025 रोजी उमेदवाराने पुढील प्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णता धारण करणे आवश्यक आहे. कोणती अर्हता धारण करणे आवश्यक आहे, तर उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. स्वेच्छक पदासाठी 7वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. तर बघा, आता याच्यामध्ये एकूण वेगवेगळी या ठिकाणी पदे असणार आहेत. 10वी पासवरती काही पदे असणार आहेत, 7वी पासवरती काही पदे असणार आहेत. तर आता यासाठी वयोमर्यादा काय असणार आहे? खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 18 ते 38 वर्ष आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 18 ते 43 वर्षांपेक्षा जास्त नसावे. तर आता यासाठी परीक्षेचे स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. गट ड वर्ग 4 समकक्ष पदे यासाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित अशा पद्धतीने विषय असणार आहेत. एकूण 25 प्रश्न प्रत्येक विषयासाठी असणार आहे. अशा पद्धतीने 100 प्रश्न असतील आणि एकूण गुण असतील 200. 120 मिनिटांचा कालावधी म्हणजेच 2 तासाचा कालावधी असणार आहे. परीक्षा ही तुमची ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. प्रश्नपत्रिकेतील प्रश्न हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक 2 गुण ठेवण्यात येतील. तर बघा मित्रांनो, तुमची परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीनंच कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाणार आहे, जसं की आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपण पाहिलं. पण ही जी परीक्षा आहे तुमची ती TCS कंपनीकडून घेण्यात येणार आहे आणि नॉर्मलायझेशन पद्धत देखील या ठिकाणी वापरण्यात येऊन तुमचा निकाल जो आहे तो या ठिकाणी जाहीर करण्यात येईल, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सत्र 1 ते अंतिम सत्र यामधील प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, त्याची काठिण्यता तपासण्यात येऊन त्याचे समीकरण करण्याचे पद्धतीने गुणांक निश्चित करून निकाल जाहीर करण्यात येईल. याच्या अगोदर माहिती असेल मित्रांनो आपल्याला GMC ची एक्झाम झाली होती, त्यावेळेस धुळे असेल, नागपूर असेल, त्या विभागाची परीक्षा IBPS कंपनीनं घेतली होती आणि IBPS कंपनीनं परीक्षा घेतली आहे म्हटल्यानंतर त्या प्रश्नपत्रिकेतील पर्यायांमध्ये 5 पर्याय तुम्हाला आलेले असतील. आता TCS company परीक्षा घेते याचा अर्थ काय, तर या ठिकाणी तुम्हाला 4 ऑप्शन्स असणार आहेत. तर आता यासाठी इतर जिल्ह्यांच्या देखील जाहिराती येतील. इतर जिल्ह्यांच्या जाहिरातीच्या परीक्षा TCS घेऊ शकते किंवा IBPS घेऊ शकते, दोन्हीपैकी एक कंपनी या ठिकाणी परीक्षा घेऊ शकते. परंतु नांदेड जिल्ह्याची जी आता सध्या जाहिरात आपण पाहतोय ती जाहिरातीमधील परीक्षा जी आहे ती TCS कंपनीमार्फत घेतली जाणार आहे. तर आता बाकीची इतरही महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे कागदपत्रांसंबंधितली, ती तुम्ही पाहून घ्यायची आहे. आणि यासाठी आता जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर परीक्षा शुल्क या ठिकाणी गट ड वर्ग 4 समकक्ष पदासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये, राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये परीक्षा फीस असणार आहे. तर आता यासाठी अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तो 26 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून असणार आहे आणि याची ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक जी आहे ती 16 मे 2025 रात्री 12 वाजेपर्यंत असणार आहे. परीक्षेचा दिनांक व कालावधी तुम्हाला संकेतस्थळावर या ठिकाणी देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला कळविण्यात येईल. तर आता या ठिकाणी बघा मित्रांनो, पुढील प्रमाणे रिक्त असलेल्या पदांची स्थिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कोणती कोणती पदे आहेत लक्षात राहू द्या. OT servant आहे, बर्बर आहे, टेलर आहे, धोबी आहे, स्ट्रेचर बेरर आहे, लॅबोरेटरी सर्वंट आहे, कुक आहे, कुक असिस्टंट.
आहे, एक्सरे सर्वंट आहे, डिस्पेन्सरी सर्वंट आहे, पिऊन आहे, टेबल बॉय आहे, मेल सर्वंट आहे, मेस सर्वंट आहे, आया आहे, वॉचमन आहे, नर्सिंग असिस्टंट आहे, क्लीनर आहे, माळी आहे, लॅबोरेटरी अटेंडंट आहे. अशा पद्धतीची 21 संवर्गातील ही पदे आहेत आणि यासाठी एकूण 86 जागेंचं ही जाहिरात असणार आहे. आता या सदर जाहिरातीसाठी तुम्ही 10वी पास वरती अर्ज करू शकता आणि जी स्वच्छतेची पदे आहेत त्यासाठी 7वी पास पात्रता या ठिकाणी मागितलेली आहे. जर तुम्ही 10वी पास असाल तर नक्की तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारची जाहिरात ही या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, सामाजिक समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी जागेच्या विवरणाचा तक्ता या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती जाणून घेतलीच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.